तर तुम्हाला सांगते थोडी जानकारी. अरे बघा, इथून ऑइल सगळ्या मशीनला इथपर्यंत सगळीकडे पोहोचते, म्हणजे वरून टाकायची काहीच गरज नाही ऑइल. हे बघा, हे मेन आहे, गर्दा वगैरे काहीच जात नाही याच्यातून. चाळणी बघा कशी आहे. हे वाती आहेत. आणि किती कचरा झालेला आहे. तरी मी 15 दिवसाला, महिन्याला साफ करते बरं का, तरी पण एवढे झाले. आणि ऑइल पण बघा, ऑइल लगेच काळं पडलं का लगेच चेंज करावं लागतं. 1 लिटर ऑइल बसतं याच्यामध्ये, 1 लिटर. तर म्हणलं चला आज साफसफाईच करू म्हणलं थोडा वेळ जरा. मग मॅडमची साफसफाई करावं लागते आमच्या. <laughs> तर इतका गर्दा झाला ना सगळं बघा, रोडवर आहे ना, रोडवर इतका घाण येते ना, हवा वगैरे वाटूळ वगैरे आल्यावर. म्हणलं मग आज जरा थोडं काम बाजूला ठेवावं, ब्लाऊज कटिंग वगैरे, आणि पहिलं.